वृश्चिक राशीचे आजचे अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस वार मंगळवारचे दैनिक राशी भविष्य. मित्रांनो, आज तुम्हाला समस्येवर तोडगा सापडेल. तुम्ही पद्धतशीर दिनचर्या राखण्यात यशस्वी होऊ शकतात. प्रभावशाली लोकांशी संपर्क वाढेल. काही सरकारी कामं पूर्ण होताना दिसत आहेत. विद्यार्थ्यांना त्यांच्या करिअरमध्ये सकारात्मक परिणाम मिळतील. जास्त निष्काळजीपणा टाळा. उत्पन्नापेक्षा खर्च जास्त असेल, चिंता असू शकते. नकारात्मक लोक तुमच्या कामात अडथळा आणण्याचा प्रयत्न करतील. अशा लोकांशी संपर्क न ठेवणेच बरे होईल. व्यवसायातील परिस्थिती सामान्य राहील. मार्केटिंग आणि आयात निर्यात व्यवसायात नफा होईल. मालमत्तेचे व्यवहार करताना कागदपत्रे काळजीपूर्वक करा. सरकारी नोकरीत असलेल्यांना पदोन्नतीची संधी मिळेल. पती पत्नीमध्ये सुसंवाद राहील. प्रेमसंबंध अधिक दृढ होतील. सध्याच्या हवामानाचा आरोग्यावर सकारात्मक परिणाम होऊ शकतो. गर्दीच्या आणि प्रदूषित भागात जाणे टाळावे. मित्रांनो, तुम्हाला अशा काही परिस्थितीचा सामना करावा लागू शकतो ज्यामुळे तुम्हाला तुमच्या मर्यादेत राहू वाटू शकते. तुमच्या कमकुवतपणावर मात करण्याचा प्रयत्न करा. तुम्ही भौतिक गोष्टी किंवा सांसारिक सुखाबद्दल जास्त आसक्ती टाळली पाहिजे. तुमच्या इच्छा आणि आकांक्षा नियंत्रित करा. तुमचा कमकुवतपणा मान्य करा. तुमच्या मर्यादा ओळखा, त्यांच्यापासून मुक्त होण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला तुमची ताकद ओळखण्याची संधी मिळू शकते. कामाच्या ठिकाणी तुम्हाला काही आव्हानांना सामोरे जावे लागू शकते. तुम्हाला असे वाटेल की तुम्ही एखाद्या परिस्थितीत अडकला आहात. तुमचे ध्येय साध्य करण्यासाठी कठोर परिश्रम करा. तुमचे विचार स्पष्टपणे व्यक्त करा. लोभापासून सावध राहा, जे तुमचे ध्येयापासून लक्ष विचलित करू शकतात. तुमच्या नात्याचे पुनर्मूल्यांकन करा आणि ते तुम्हाला भावनिकदृष्ट्या समाधान देत आहेत का ते पहा. प्रामाणिक राहा. तुमच्या भावना मनमोकळेपणाने व्यक्त करा. कमकुवतपणा ओळखा, त्यांच्यापासून मुक्त होण्याचा प्रयत्न करा. शारीरिक आणि मानसिक आरोग्याची काळजी घेणं आवश्यक आहे. तुमच्या भावना दाबून टाकणे टाळा. तुम्हाला उघडपणे व्यक्त करावं लागतील तुमच्या भावना. तर मित्रांनो, हे होतं वृश्चिक राशीचं आजचं दैनिक राशी भविष्य. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.